नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Islampur शहरातील मार्केट यार्ड परिसरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर भर दिवसा विशाल शेखर काळे, वय 35, राहणार रेठरे धरण या पारधी तरुणाचा चाकूने वार करत दोघांनी निर्घृण खून केला. शनिवारी दुपारी 3:30 वाजता हा प्रकार घडला. या प्रकरणी दैवत बिरजा पवार व पवन बिरजा पवार, राहणार साखराळे, तालुका वाळवा या दोघांविरोधात इस्लामपूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. रात्री उशिरापर्यंत खुनाचे नेमके कारण स्पष्ट झालं नव्हतं. हल्लेखोर तरुणांना शोधण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी 3:15च्या दरम्यान मार्केट यार्ड परिसरात पारधी विशाल काळे व दैवत पवार, पवन पवार यांच्यात वाद सुरू होता. वाद वाढत गेला तेव्हा पवार बंधूंनी विशालवर चाकूने जोरदार हल्ला केला. विशालच्या कमरेच्या वर, मांडीवर जखमा झाल्या. वार वर्मी बसल्याने जीवाच्या आकांताने विशाल ओरडत होता. यावेळी पाऊस सुरू होता. त्या ठिकाणीच रक्तस्राव होऊन जागीच मृत झाला. मद्यप्राशन करून पारधी तरुणांच्या दररोजच वादावादी आणि बाचाबाचीचे प्रकार घडत असल्याने परिसरातील नागरिकांनी याकडे दुर्लक्ष केलं. शनिवार असल्याने मार्केट यार्ड परिसरातील दुकाने बंद होती. नागरिकांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाला पाहिल्यानंतर पोलिसांना कळवले. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांना तपासाबाबत सूचना केल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वरुटे व पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. याबाबतची फिर्याद सुकना लोमट्या काळे यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.